तर जे आधीचे इथले नगरसेवक होते त्यांच्याकडून व्यवस्थित काम झालं नाही, त्याच्यामुळे आता लोकांना बदल हवा आहे. तर इथल्या जे आता दुसरे उमेदवार आहेत आमचे भारतीय जनता पार्टीचे हेमांगीताई म्हस्कर आणि मोहनदादा चितुरे, हे सुद्धा मोहनदादा चितुरे तर माजी नगरसेवक आहेत, त्यांना खूप अनुभव आहे. पण हेमांगीताईचे मिस्टर आहेत तेजस बंटी, तेजस दादा, तेजस म्हणजे बंटी म्हस्कर, ज्यांनी मागील 5 वर्षात नगरसेवक नसताना सुद्धा स्वखर्चाने इतकं काम केलेलं आहे. भले आता त्यांचा पॅनल हा पुढे खूप मोठा झालेला आहे, त्यांचा पॅनल नंबर 2 मध्ये त्यांनी भरपूर काम केलं होतं. आता हा पॅनल नंबर 2 आहे, तर तो इतका मोठा आहे की शाश्वत पार्क, जे दीपाली पार्क वगैरे जो त्यांचा पट्टा होता तो तिथून फिरत फिरत इथून एरंजाड गाव, Badlapur, सोनिवली असा तो जॉईन झालेला आहे. त्याच्यामुळे खूप मोठा प्रभाग आहे, जवळजवळ 17,500-18,000 मतदाराचा आहे. त्याच्यापैकी हा एरंजाड गाव आहे, 2 ते 2,500 मतदान इथे आहे. तर तिथे आज आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत. लोकांना बदल हवा आहे असं आमच्या या पॅनल नंबर 2 मधून जाणवून आलं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.